नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी, तुम्ही IT professional आहात, investment साठी मॅक्झिमम रिटर्न वाली प्रॉपर्टी शोधताय, NA plots हवेत आणि स्वतःचा बंगलो बांधायचा आहे, ते सुद्धा पुण्यासारख्या शहरामध्ये, तर ही संधी फक्त तुमच्यासाठी. काय बघताय माझ्या मागचं हे रेसॉर्ट? हे रेसॉर्ट नाहीये, इथे होऊ शकतो तुमचा स्वतःचा बंगलो, तो पण कलेक्टर NA plots मध्ये. वाटतंय ना हे कस काय शक्य? तर हे शक्य आहे, कारण आज आपण आलेलो आहोत हिंजवडीपासून फक्त 20 मिनिटाच्या डिस्टन्स वरती कासरसाई लेकच्या अगदी शेजारीच निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि इथे तुम्हाला RERA approved collector NA bungalow plots बघायला मिळणार आहेत. आणि हे असणार आहे तुमच्या सोसायटीचा एंट्रन्स गेट. हे गेट बघूनच या संपूर्ण प्रोजेक्टची भव्यता तुमच्या लक्षात आली असेल. आणि फक्त हे गेटच रेडी नाहीये बरं का, तर इथे असणाऱ्या संपूर्ण अम्युनिटीज सुद्धा तुम्हाला रेडी मिळणार आहेत. गेट मधून एंट्री करताच तुम्हाला ही सुंदर अशी भव्य वास्तू दिसेल, जिथे तुम्हाला इनडोर गेम्स, क्लब हाऊस, cafeteria आणि सिट आउट मिळणार आहे. आणि हो, आजचा आपला प्रोजेक्ट 25 एकर मध्ये पसरलेला आहे बरं का. सोबतच तुमच्या मुलांना खेळण्यासाठी हा किड्स प्ले एरिया सुद्धा इथे रेडी असणार आहे. तुम्ही बघू शकता की किती सुसज्ज आणि अद्ययावत असा हा किड्स प्ले एरिया इथे दिला जातोय. आता तुम्हाला विचार पडला असेल की किड्स प्ले एरिया तर आहे, पण तुमच्यासाठी काय? तर तुमच्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे अम्युनिटीज मिळून जातात, कारण आजचा आपला हा प्रोजेक्ट जो आहे तो लक्झरी सेगमेंटमध्ये येतो, त्यामुळेच तुम्हाला इथे ऑल प्रीमियम अम्युनिटीज मिळणार आहेत. आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे कन्स्ट्रक्शन चालू असताना तुम्हाला दिसतंय, तो असणार आहे तुमचा फंक्शन हॉल आणि हे असणार आहे तुमचं पार्टी लॉन. आणि या पार्टी लॉनच्या अगदी अपोजिटच असणार आहे तुमचा swimming pool with changing room. आता तुम्हाला माझ्या मागच्या बाजूला हे सह्याद्री हिल्स दिसतायत ना, हा व्ह्यू सुद्धा तुम्हाला लाईफ टाईम साठी मिळणार आहे. आणि ही कासरसाई लेक सुद्धा तुमच्या घराच्या अगदी शेजारीच आहे बरं का, त्यामुळे लाईफ टाईम साठी तुम्हाला या लेकचा अनऑब्स्ट्रक्टेड व्ह्यू बघायला मिळणार आहे. किती सुंदर दिसतंय ना हे सगळं. सोबतच अपकमिंग रिंग रोड सुद्धा आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त 300 मीटरच्या डिस्टन्स वरती असणार आहे. आणि या रिंग रोडचं लँड ऍक्विजिशन ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. आपल्या प्रोजेक्टच्या समोर जो रोड असणार आहे तो रोड सुद्धा 24 मीटरचा डीपी सँक्शन रोड असणार आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष प्लॉट्स बघून घ्या. इथे तुम्हाला मिनिमम 1337 स्क्वेअर फीटचे प्लॉट्स बघायला मिळतात आणि प्राइस सुरू होते 55 लाख रुपयांपासून. आता आपण राहतोय म्हटल्यानंतर तिथे सगळ्या सोयी सुविधा ऑलरेडी असल्या पाहिजेत, त्यामुळेच तुम्हाला इथे तुमच्या घराच्या बाहेरच म्हणजे प्लॉटच्या समोरच्या बाजूला या फुटपाथ वरती ड्रेनेजचे चेंबर्स दिले जातात ऑलरेडी तयार. आणि त्याचसोबत पाण्यासाठी पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत, इलेक्ट्रिक कनेक्शन सुद्धा अंडरग्राऊंड असणार आहेत. आणि हा फुटपाथ बघा, हा फुटपाथ सुद्धा मिळतोय आणि एवढा मोठा ड्राईव्ह सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे.
तुम्ही बघू शकता तिकडे तुमचं एंट्रन्स आहे. त्या एंट्रन्स मधून आत येताच तुम्हाला एक सर्कल तिथे बघायला मिळतो आणि त्याच सोबत या बाजूला तुम्हाला अजून एक सर्कल इथे दिला जातोय, ज्या सर्कल पासून सगळ्या प्लॉट्स कडे असेच एवढे मोठे मोठे ड्राईव्ह जाणार आहेत. कसला जबरदस्त आणि भारी आहे हा प्रोजेक्ट. आणि हो, इथे प्लॉट्स लिमिटेड आहेत बरं का, आणि टोकन सुद्धा सुरू झालेले आहेत, त्यामुळे लवकर या आणि तुमचे टोकन्स करा. आता एवढ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि या रिसॉर्ट सारख्या जागी कोणाला यायला नाही आवडणार? तुम्हाला पण यायचंय ना? जर तुम्हाला इथे येऊन प्रत्यक्ष हे प्लॉट्स बघायचे असतील, साईट व्हिजिट करायची असेल, तर आम्ही तुम्हाला त्यासाठी कॅब फॅसिलिटी सुद्धा फ्री देतोय. आणि काही कारणास्तव तुम्हाला यायला जमत नसेल, तुम्ही बिझी असाल, तर आमचे प्रॉपर्टी एक्सपर्ट्स तुम्हाला तुमच्या घरी येऊन या संपूर्ण प्रोजेक्ट बद्दल माहिती देतील. अहो मग वाट कशाची बघताय? कधी येताय साईट व्हिजिटला? अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या नंबरवरती कॉल किंवा WhatsApp करू शकता. आणि तुम्हाला असेच नवनवीन प्रोजेक्ट्स बघायचे असतील, आमचे व्हिडिओ आवडत असतील, तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.